नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. गेली गेल्या वर्षीसुद्धा आम्ही नीरा शिवतक्रार रोडचं जे दुर्दशा झालेली आहे याबद्दल एक बातमी केली होती. त्यानंतर मागच्या आठवड्यातसुद्धा आम्ही अल्फाज न्यूजच्या माध्यमातून पेपर प्रिंट मीडियात बातमी दिली होती की रस्ता देता का रस्ता, यावर माझे आरोग्य बांधकाम सभापती पुणे जिल्हा परिषदेचे दत्ताआबा चव्हाण तसेच यांनी सुद्धा लेखी पत्रावर कलेक्टर असतील, तहसीलदार असतील किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा झेड पी असेल या माध्यमातून आंदोलनाचा इशारा दिला होता. आणि त्याच धर्तीवर या रस्त्याच्यासाठी आज ते आंदोलन, रास्ता रोको आंदोलन करणार होते आणि त्यात संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना तसं पत्र दिलं की आम्ही रस्ता लवकरात लवकर करू. याबद्दल आपण त्यांच्याशीच बोलूया.
मी दत्ताजीराव रामराव चव्हाण, नीरा शिवतक्रार येथील ग्रामस्थ आहे. नीरा शिवतक्रार आणि नीरा बारामती रोडच्या लगत मूळ गावठाण शिवतक्रारकडे जाणारा एक दोन किलोमीटरचा रस्ता आहे. त्या रोडवर प्राथमिक आरोग्य केंद्र, शालेय विद्यार्थी, हायस्कूल, त्याचे हजारो विद्यार्थी आणि पेशंट, ग्रामस्थ अशी या रस्त्याने ये जा करत राहतात. गेले कित्येक वर्ष या रस्त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आम्ही वेळोवेळी खासदार सुप्रियाताई सुळे आणि आमदार संजयजी जगताप यांच्याकडे हा रस्ता व्हावा म्हणून पाठपुरावा केलेला होता. त्यांच्याकडनंही जिल्हा नियोजन आणि बऱ्याच हेडमधून पैसे टाकण्याबाबतीत त्यांच्याकडनंही प्रयत्न करण्याचे ते प्रयत्न करत होते. पण आता कित्येक वर्ष त्याचा पाठपुरावा केल्यानंतर ग्रामस्थांचा, मुलांचा, मुलांच्या पालकांचा, प्राथमिक आरोग्य केंद्रात जाणाऱ्या पेशंटचा, ह्या सगळ्यांचाच उद्रेक झाला आणि त्या सगळ्यांनी एकत्रित मिटिंग घेऊन असं ठरलं की या रस्त्यासाठी आपण सगळ्यांनी आंदोलन करायचं आहे आणि तुम्ही त्यात पुढं व्हा. तुम्ही खासदार सुप्रियाताई, आमदार संजयजी जगताप आणि सार्वजनिक बांधकाम, कलेक्टर, एस पी ह्या सगळ्यांना तुम्ही पत्रव्यवहार करा. आणि हा सगळा पत्रव्यवहार गेल्या पंधरा दिवसापूर्वी करून आज दहा तारखेला रस्ता रोकोचं आंदोलन करायचं ठरलं.
पण काल आणि मागच्या आठवड्यातसुद्धा संजय जगतापांचा फोन आला होता की आबा ते काम सगळं मंजूर झालेलं आहे, टेंडरची प्रोसिजर चालू आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळे ते काम राहिलेलं आहे. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण आम्हाला आता कागद हातात आल्याशिवाय काही ग्रामस्थ थांबायच्या मनस्थितीत आम्हाला दिसत नाहीत आणि आम्ही तुमचेच म्हणजे सुप्रियाताई आणि संजय जगतापांचे सगळे कार्यकर्ते आहोत, तर तुम्ही आम्हाला कागदात द्या, म्हणजे स ग्रामस्थांना आम्हाला समोर बोलता येईल, अन्यथा ते आमचंही ऐकायच्या मनस्थितीत नाहीत. आणि काल परवा त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर ग्रामपंचायतचे सदस्य संदीप धायगुडे आणि विक्रम दगडे त्यांनी आमदारांच्याकडे जाऊन कागदपत्राची सगळ्या पूर्तता केली आणि ती सगळी कागदं गव्हर्नमेंटकडनं जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांच्याकडनं सगळी कागदपत्रं आणली. या कागदपत्राच्या आम्ही पाहणी केल्यानंतर संजय जगतापांचा रात्री फोन आला. त्यांनी सांगितलं की आबा मी सगळ्या कागदाची पूर्तता केलेली आहे आणि तुम्ही मी आमदार आहे, माझ्या विश्वास तुम्ही ठेवायला पाहिजे. ही त्यांनी विनंती केल्यानंतर, इतक्या जबाबदार माणसांना विनंती केल्यानंतर त्यांच्या शब्दाबाहेर आम्हाला जाता येत नाही आणि ते करतील ह्याचा विश्वास आहे. का तर कागदही संदीप धायगुडेने आणि बाकीच्यांना सगळ्यांनी आमच्या हातात दिलेले आहेत. त्यांना आम्ही गाव शिवतक्रार मूळ जे गावठाण आहे त्या गावातल्या ग्रामस्थांची परवा मिटिंगही झाली होती. त्यावेळेससुद्धा आय काँग्रेसच्या जवळचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही ते काम मंजूर करतोय, मंजूर झालेलं आहे, तुम्ही जरा ते थांबवलं तर बरं होईल. आम्ही त्यांना सांगितलं की आता कागद फक्त हातात येऊ द्या, तुम्ही आम्ही सगळे आपण एकच आहोत, रोज ह्या रस्त्याने जातोय, काय अवस्था होती ही तुम्हाला आणि आम्हाला माहिती आहे. एखादं डिलिव्हरीचं पेशंट नाही तर एखादं खरंच वयस्कर पेशंट किती अडचणी होतात हे तुम्ही पाहिलं पाहिजे. पाऊस पडल्यानंतर आत्ता प्राथमिक शाळासुद्धा तिथंच भरते, हायस्कूलची मुलं मुली त्यांची अवस्था काय होती हे बघता तो आपल्या सगळ्यांना बोलायला ग्रामस्थ ऐकायच्या मनस्थितीत नाहीत. हे सगळं सांगितल्यानंतर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आमदार आणि खासदारांच्या पाठीशी लागायचं, पत्र बांधकामाचं द्या म्हणून सांगायचं, बांधकाम विभागाला ह्या सगळ्या प्रमुखांनी सांगायचं की तुम्ही लवकर त्याची कारवाई करा आणि हे सगळी कारवाई त्यांनी केलेलं आहे. ही सगळी कारवाई करून कागदपत्राची पूर्तता करून एक्झिक्युटिव्हच्या भंडारी मॅडम आहेत त्यांनी हे पत्र आमच्या हातात आत्ता दिलेलं आहे आणि ह्या पत्राचा मान ठेवून आमदार आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांचा मान ठेवून आम्ही हे आंदोलन पाठीमागं घेत आहोत. आम्हाला त्या दोघांच्याही विश्वास आहे. आमदारही एकदा बोललेला शब्द पाळणारे आहेत. खासदार सुप्रियाताईंनी सुद्धा गेल्या सात तारखेला एक्झिक्युटिव्ह भंडारींना पत्र दिलं होतं. गेले कित्येक महिने आम्ही त्याचा पाठपुरावा करत असतो, ग्रामस्थांची चर्चा करत होतो आणि मग प्रत्येकजण मग जे आय काँग्रेसचे आहेत ते स्व आमदारांच्याकडे जात होते, जे सुप्रियाताईंच्या शरद पवारांच्या जवळ आहेत ते सुप्रियाताईंना पाठीशी बोलत होते आणि त्या कामाचा पाठपुरावा करून हे काम मंजूर झालेलं आहे. मी मनापासून निराशिवतक्रार ग्रामस्थांच्या वतीनं या प्राथमिक शाळा आणि त्यांच्या पालकांच्या वतीनं जे प्राथमिक आरोग्य केंद्रात जाणाऱ्या सगळ्या त्या आरोग्य जे सेवक आहेत ते सुद्धा डॉक्टरसहित आणि जे पेशंट म्हणून जातात त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं आमदार संजयजी जगताप आणि माननीय खासदार सुप्रियाताई सुळे या दोघांचंही मनापासून आभार मानतो. त्या दोघांचं असंच गावाकडे लक्ष राहावं. त्यांनी आमदारांनी बऱ्याच हेडमधून आत्ता काही कामं त्यांनी मंजूर केलेले आहेत, त्यात नागरी सुविधा त्याच्यातून सुद्धा बरीच कामं त्यांनी मंजूर केलेली आहेत. खासदार सुप्रियाताई सुळे आणि ते या तालुक्याचं भरभरून काम करण्यासाठी प्रयत्न करतात. येणाऱ्या विधानसभेच्या संदर्भात सुद्धा संजय जगतापांच्या पाठीशी राहावं असं त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी विनंती केली. सगळ्याच सुप्रियाताईंच्या कार्यकर्त्यांनी त्यांना त्या शब्दाला साथ दिली. आपण आता एवढंच सांगू की अशी माणसं जपावीत की जे काम करणारे आहेत. आपण रडलं तर मग आता आई बाळाला दूध पाजायला लागली, अन्यथा रडलं नाही तर बाळाकडे लक्षसुद्धा कुणी देत नाही. त्यासाठी खरं तर हे आंदोलन होतं. काहींचं म्हणणं होतं की थांबाव का, पाठपुरावा करावं का, असंही काही ज्येष्ठ आमच्यातल्या प्रमुखांचं काही म्हणणं होतं. पण गावात आणि बाकीच्या आणखी ग्रामस्थांच्या मिटिंगा झाल्यानंतर असं एकत्रितपणानं ठरलं की आम्ही पाठपुरावा करतो त्यांचा, तुम्ही इकडं आंदोलन चालू ठेवा. आणि मग नकळत जे पाठपुरावा करतात तेही सांगत होते की आमदार साहेब, खासदार साहेब ग्रामस्थ ऐकायच्या मनस्थितीत नाहीत, काही करीन तर तुम्ही रस्ता केलाच पाहिजे. मग तो प्रेशर आपोआप त्या आमदारांच्या, खासदारांच्या, त्या दोघांनी प्रशासनावर, प्रशासनाला सांगितलं आत्ता जर झालं नाही तर आम्ही आमदार खासदार असलो तरी आम्ही रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, असं दोन्ही खासदारांनी आणि आमदारांनी सांगितलं. आणि त्याचा परिणाम प्रशासनाने याला मान्यता दिलेली आहे. या दोघांचा पाठपुरावा, ग्रामस्थांचा पाठपुरावा या सगळ्यांच्यामुळे हे काम होत आहे. एक काम केल्याबद्दल आमदार आणि खासदार सुप्रियाताई सुळे आणि आंदोलनासाठी ग्रामस्थांनी दिलेली साथ, मग अगदी महेश असतील, कल्याण तात्या असतील, संदीप आहेत, अनिल चव्हाण आहेत, इथं आप्पा सुनील चव्हाण आहेत, आमचा राष्ट्रवादीचे अध्यक्ष ऋषी धायगुडे आहेत, विजय धायगुडे आहेत, नंदकुमार डावरे आहेत, बाळासाहेब साळुंके आहेत, सचिन मोरे आहेत, अशोकराव डोईफोडे आहेत, संजय भंडारे आहेत, पाटोळे सर आहेत, असे कित्येक दादा गायकवाड आहेत आर पी आयचे, भरत लकडे आहेत. हे सगळ्यांनीच हे आंदोलन यशस्वी आमच्या सोसायटीचे माजी चेअरमन आदरणीय नामदेव आप्पा बिचुकले, माननीय शिवाजीराव लकडे, हे सगळ्यांनीच ह्या सका म्हणजे आपल्या तात्यासाहेब जावळे, हे सगळ्यांनीच बंडगर असतील, सुद्धा बंडगर असतील, नाहीतर इतर सगळे बंडगर असतील, ह्या सगळ्यांनीच या आंदोलनाला पाठिंबा देऊन हे यशस्वी करण्यासाठी जो सगळ्यांचा सपोर्ट दिला, गावाची एकी दाखवली सचिन धायगुडे, त्याबद्दल मी ग्रामस्थांचंही आभार मानतो आणि ज्यांनी हे मंजूर केलं त्या आमदार आणि खासदारांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रसिद्धी माध्यम हे एक असं आहे की जगाचं लक्ष वेधून घेणार आहे, अन्यथा आपण कितीही इथं बोलत राहिलो तर मात्र तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जाईल. म्हणून प्रसिद्धी माध्यम त्यांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी सुभाषरावजी जेधे, माननीय मोरे साहेब, सचिनदादा मोरे या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप मुकुटराव धायगुडे.
निराशिवतक्रार हा रस्ता याचा जो प्रश्न आहे तो जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न आहे आणि या रस्त्यावरून महात्मा गांधी विद्यालय, कन्याशाळा विद्यालय, आरोग्य विभाग, शिवतक्रारमधील ग्रामस्थ, गुळुंच्यामधील ग्रामस्थ, प्राथमिक शाळा असा हा रहदारीचा रस्ता. ह्या रस्त्याची फार मोठी दुरवस्था झाली होती. हा रस्ता झाला पाहिजे असं सर्व ग्रामस्थांचं म्हणणं होतं आणि त्या संदर्भात आम्ही सर्वांनीच माननीय आमदार संजयजी जगताप यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यांना सांगितलं की आमदार साहेब, आमचं दुसरं एखादं छोटं मोठं काम तुम्ही करू नका, पण हा जो रहदारीचा आणि शिवतक्रारवाडीसाठी जाणारा जो रस्ता आहे तो कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही कंप्लीट करा. त्यांनी मला शब्द दिला की कसल्याही परिस्थितीमध्ये आपण हा रस्ता कंप्लीट करू. परंतु आपलं दुर्भाग्य असं की महाविकास आघाडीचं सरकार गेली दोन वर्षामध्ये होतं आणि ज्यावेळेला हा रस्ता पहिल्यांदा मंजूर करण्यात आला त्यावेळेला ते सरकार पडलं आणि त्याच्यामुळं त्याच्यावरती जी निधी निधीची जी तरतूद झाली होती ती तरतूद येणाऱ्या सरकारनं कमी केली आणि पर्यायानं पुन्हा गावामध्ये मिटिंग झाली आणि सर्व ग्रामस्थ, त्याच्यामध्ये सर्व ज्येष्ठ होते, सर्व ग्रामस्थ होते, आमदार साहेबांना भेटाय गेले आणि सर्व ग्रामस्थांनी विनंती केली की आमदार साहेब, आमच्या गावासाठी जाणारा जो रस्ता आहे तो तुम्ही मंजूर करावा. आणि त्यावेळेला आमदार साहेबांनी सर्व ग्रामस्थांना शब्द दिला होता की कसल्याही पद्धतीमध्ये मी हा रस्ता तुम्हाला मंजूर करून देईल, हा माझा शब्द आहे. आणि त्याप्रमाणे तीस चोपन्नच्या हेडमधून आमदार साहेबांनी हा आपला जो ग्रामीण महा महामार्ग मजबूतीकरण विस्तारीकरण याच्यातून सर्वसाधारणपणे ह्या रस्त्यासाठी साठ लाख रुपये आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी दहा लाख रुपये असे या रस्त्यासाठी सत्तर लाख रुपयाची तरतूद आमदार साहेबांनी केलेली आहे आणि काही दिवसातच हे काम चांगलं होईल. माझी एक ग्रामस्थांना विनंती आहे की बाबांनो, ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकारण करू नका. हा रस्ता गेली पंधरा वीस वर्ष झाला नाही, आता हा रस्ता झालेला आहे, तर सर्वांनी आपण एकत्र बसून एक चांगल्या पद्धतीचा रस्ता कसा होईल याची सर्वांनी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे ह्या रस्त्यासाठी सर्व ग्रामस्थांचे मी मनापासून आभार मानतो की तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं. त्याचप्रकारे नीरा ग्रामपंचायतचं सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असेल, यांनी सुद्धा जे जे आम्हाला ठराव लागले ते ते ठराव त्यांनी आम्हाला दिले आणि आज हा रस्ता मंजूर झाला. मी पुन्हा एकदा आमदार साहेबांचं मनापासून धन्यवाद मानतो की आपल्याकडे जी ग्रामस्थ आले होते त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण हा रस्ता मंजूर केला, त्याबद्दल मी आपला शतशः आणि निराशिवतक्रार ग्रामस्थ आपले शतशः आभार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या यांचं देखील मी मनापासून आभार मानतो. आपली ही जोडी तालुक्याचा प्रचंड विकास करेल याच्याबद्दल विश्वास नाही. खासदार म्हणजे ह्याच्यामध्ये खासदारकी ह्याच्यामध्ये सुप्रियाताई आपण प्रचंड बहुमताने विजय झालात. त्याचप्रमाणे मी ग्रामस्थांना सुद्धा विनंती करतो की निराशिवतक्रार हे गाव वास्तव.
आज नीरा शिवतक्रार गावामध्ये शिवतक्रारवाडी रोड हा गेले कित्येक वर्ष एक अत्यंत दयनीय अवस्थेत त्या ठिकाणी लोकांना सामोरं जायला लागत होतं आणि मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी माननीय दत्ताआबा चव्हाण यांच्या पुढाकाराने एक आंदोलनाचा या रस्त्यासाठी इशारा दिला होता. खरं तर या शिवतक्रार रोडला हजारो विद्यार्थी या ठिकाणी महात्मा गांधी रयत शिक्षण संस्थेचं विद्यालय आहे, प्राथमिक शाळा आहे, कन्या शाळेच्या विद्यार्थिनी या शाळेने जात असतात आणि अतिशय पावसाळ्यामध्ये वाईट परिस्थिती या ठिकाणी झालेली होती आणि सतत लोकांचा त्यासाठी प्रत्येक गावातील कार्यकर्ते म्हणजे पुढाऱ्यांना की वाडीचा रस्ता कधी होईल, वाडीचा रस्ता कधी होईल अशी सारखी टोचन त्या ठिकाणी पुढाऱ्यांना होत होती. पाठीमागच्या काळामध्ये आपल्या गावातील ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या भेटीला गेले होते आणि त्यावेळेससुद्धा सर्वांनी हा वाडीचा रस्त्याचा विषय त्यांना त्या ठिकाणी सांगितला होता आणि त्यावेळेससुद्धा त्यांनी शब्द दिला होता की मी नक्की हा रस्ता पूर्ण करतो, पण थोडासा विलंब झाला कारण रस्ता गेली दोन तीन वर्षापासून मंजूर झाला मंजूर झाला असं लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता, परंतु तो रस्ता होत नव्हता. आणि आत्ताच खरं तर संदीप धायगुडे असतील, आबा असतील, विक्रम दगडे असतील यांनी खरं तर हा रस्त्यासाठी प्रयत्न केल्यानंतर आत्ता वस्तुस्थिती आता आज आपण आंदोलन या ठिकाणी उभारलं होतं, परंतु आमदार साहेबांनी या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्यांनी या मंजुरीचे निविदेचं पत्र या ठिकाणी टेंडर आपल्यासमोर या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यानंतर खरं तर हे आज आपण हे आंदोलन मागे घेत आहोत. मी खरोखर या ठिकाणी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार संजयजी जगताप, या विभागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी खरं तर आभार मानतो आणि एक चांगला रस्ता जवळजवळ मला वाटतं सत्तर लाख रुपये आपल्या शिवतक्रारवाडीपर्यंत हा रस्त्याला निधी मंजूर झालेला आहे आणि एक चांगल्या क्वालिटीचा रस्ता व्हावा ह्यासाठी सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी लक्ष ठेवावं. आणि त्याचबरोबर माझं म्हणणं आहे सर्व आपल्या ग्रामस्थांना की या रस्ता चालू होण्याच्या अगोदर आपण ग्रामस्थांनी वाडीमध्ये त्या ठिकाणी मंदिरापाशी मीटिंग घ्यावी आणि रस्ता कसा असावा किंवा त्याच्या साईडला ड्रेनेज आपल्याला कसे काढता येईल, कारण हा रस्ता जो आहे तो आपल्या ह्या गॅसवाल्या म्हणजे ह्या हेतून मेडिकलपासून ते आरोग्य खात्यापर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता घेणार आहोत आणि तिथून पुढं डांबरीकरणाचा आहे, त्यामुळं रस्त्याला येणारं ड्रेनेजचं पाणी हे सुद्धा रस्त्यासाठी इथून मागच्या काळामध्ये यामुळंच रस्ता खराब झालेला आहे. तर आपल्याला ड्रेनेजसुद्धा रस्त्याच्या खाली आणि रस्ता त्याच्या उंचीवरती न्यावा लागेल, तेव्हा कुठंतरी रस्ता कायमस्वरूपी टिकेल. ही सुद्धा आपल्याला मिटिंगमध्ये ग्रामस्थांना एकत्र विश्वासात घेऊन खरं तर काम चालू करण्याच्या अगोदर मिटिंग घ्यावी ही माझी सर्वांना विनंती आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं या तालुक्याचे आमदार संजयजी जगताप, या विभागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
नमस्कार.
आभार माना की.
आज या रस्त्याच्या आंदोलनानिमित्त उपस्थित मान्यवरांचं प्रथमतः स्वागत करतो. आज या ठिकाणी पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार सन्माननीय संजयजी जगताप सर यांच्या विशेष प्रयत्नातून, यांच्या मागणीनुसार अहिल्यादेवी चौक ते शिवतक्रारवाडी हा दोन किलोमीटरचा रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे व त्यावरती निधीची तरतूद झालेली आहे. खरं तर हा रस्ता, या रस्त्याने महाविद्यालयाचे विद्यार्थी, सरकारी दवाखान्याचे सर्व पेशंट आणि सर्व शिवतक्रारचे ग्रामस्थ ये जा करत असतात. बऱ्याच दिवसापासून हा रस्ता प्रलंबित होता आणि या रस्त्याची खूप वाईट दुरवस्था झाली होती. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी या रस्त्याची अवस्था झाली होती. कारण सर्वच नागरिकांना या रस्त्याचा खूप त्रास सहन करावा लागत होता आणि या नेरा शिवतक्रारच्या ग्रामस्थांच्या मागणीनुसार आमदार संजय जगताप व बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रियाताई सुळे या दोघांच्याही प्रयत्नातून हा रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे. कारण आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिलता की हा रस्ता आम्ही मंजूर करू आणि आमच्या नेत्यावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे की आमचा नेता कधीही शब्द टाकणार नाही, तेवढा आमचा आत्मविश्वास आमच्या नेत्यावरती आहे आणि त्या नेत्यांना आज त्यांचा शब्द पूर्ण करून दाखवला. त्याबद्दल नेरा शिवतक्रार ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. या रस्त्यासाठी साठ लाख रुपये फंड त्यांनी टाकला आणि नागरी सुविधामधून दहा लाख रुपये असे एकूण या रस्त्यासाठी सत्तर लाख रुपये निधी त्यांनी मंजूर करून दिला. त्याचप्रमाणे बाहीचा मळा, नेरा शिवतक्रार वार्ड क्रमांक पाचमधील बाहीचा मळा या का रस्त्यासाठी वीस लाख रुपये आणि नागरी सुविधामधून दहा लाख रुपये असे त्याही ठिकाणी तीस लाख रुपये निधी त्यांनी मंजूर केला. असं त्यांनी भरपूर ठिकाणी निधी टाकलेला आहे. कोळे वस्तीवरती दहा लाख रुपये, दगडे वस्तीवरती अंगणवाडीसाठी साडेबारा लाख रुपये आबा त्यांनी टाकला आहे, रस्त्यासाठी दहा लाख रुपये, बंडगर वस्तीसाठी दहा लाख रुपये असा एकूण निधी त्यांनी वार्ड क्रमांक पाचसाठी दीड कोटी रुपये आबा त्यांनी दिला आहे. त्याबद्दल त्यांचं सर्वस्व आभार. आणि या रस्त्याची आता गैरसोय होणार नाही. पुढील दिवसात लवकरात लवकर हा रस्ता चांगल्या रीतीने तयार होईल, कुणाचीही गैर गैरसोय होणार नाही. आणि हा रस्ता मंजूर केल्याबद्दल त्या आमदार साहेबांचे आणि खासदार साहेबांचे दोघांचेही ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
अनिल चव्हाणांच्या सूचना गावात
अनिल चव्हाणांचं सूचना आहे की या गावात संध्याकाळी मिटिंग घ्यावी, हं? आणि त्या मिटिंगमध्येही सर्वांचं आभार मानले जातील. धन्यवाद.
नमस्कार. नीरा शिवतक्रारच्या रोडच्या संदर्भात अनेक लोकांनी प्रश्न मांडले, अनेक लोकांनी बोलणं झालं, सर्व गोष्टी झाल्या. पण इथून मागच्या काळात ज्येष्ठ नागरिक म्हणून लक्ष्मणदादा शिवा कारखा सो सोसायटीचे चेअरमन असे बरेच ज्येष्ठ लोक घेऊन आम्ही आमदाराकडे सहा गाड्या घेऊन गेलो. आमदार साहेबांना एकच विनंती केली, आम्ही गाव सर्व एक आहे, पण आमच्या रस्त्याची दुरावस्था अशी झाली की लोकांना जाता येत नाही, मुलांच्या अंगावर पाऊस पडला तर चिखल उडतो. आमदारांनी तिथंच शब्द दिला होता आम्हाला की तात्या तुम्ही काळजी करू नका, सर्व लोक आलाय तर सर्वांच्यासाठी मी ते रस्ता केल्याशिवाय राहणार नाही. अनेक वेळा आमदाराचा पाठपुरावा करायला दर सोमवारी आम्ही आटोकाट प्रयत्न केला. शेवट आमदारांनी रस्त्याचं काम मंजूर केलं. मंजूर करून आता कामाला सुरुवात होती. सप्ताह झाला, सप्त्यामुळं एखाद वेळेस काम पुढं सात सात आठ दिवस राहील, कारण सप्त्याला लोक जाणार आहेत येणार आहेत. गावात रस्ता जर उकारला तर लोकांना जाता येणार नाही. सप्ताह झाला की काम सुरू करू, एवढं बोलून थांब.
प्रथमतः सर्व महापुरुषांना तिवार वंदन करतो. महाविकास आघाडीचे सर्वांचे लाडके पुरंदर तालुक्याचे कार्य सम्राट व आमदार संजय जगतापजी व संसदपटू व सर्वोत्तम कामगिरीतून बारामती तालुक्यातून व महाराष्ट्रातून आवाज दिल्लीच्या तख्त्यावर नेणारे आदरणीय सो सुप्रियाताई सुळे त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. कारण नीरा शिवतक्रार हे गाव गावासाठी जे आज सर्व आम्ही एकत्र आंदोलन व एकीचं बळ करून आम्ही सर्व राजकीय सामाजिक सर्व सोडून इथं ह्या रोडसाठी जे आलेत त्यांनी जो आज निधी ह्या गावाच्या विकासासाठी रस्त्यासाठी दिलेला आहे त्यांचं मनापासून नीरा शिवतक्रार ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आभार. व तसेच तसेच आदरणीय आबा असतील व अनिल चव्हाण असतील, संदीपजी धायगुडे असतील, विक्रमदादा असतील, तात्या असतील, ह्या सर्वांनी खूप प्रयत्न केले खरं हा रोड झाला पाहिजे. खरं तर ह्या रोडमध्ये अतिक्रमण पण आबा झालेलं आहे, ते अतिक्रमण मोकळं करा. आणि सर्वात हा महत्त्वाचा शिक्षणाचा विषय येतो इथं, कारण आमचे जे विद्यार्थी लहान लहान जातात सर्कस करून जायला लागतात पालकांना, लेडीजांचं पण खूप त्रास होतो आहे. तर हे लवकरात लवकर जो निर्णय लावा, विद्यार्थ्यांसाठी एक मीटिंग शाळेची पण मीटिंग घ्यावी अशी आमची विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे बाळातपणाला जिथं सरकारी दवाखान्यामध्ये महिलेला एखाद्या घेऊन जातं, रुग्णांना नेऊन जातं, तर तिथंही त्यांचीही मीटिंग घ्या. संबंधित अधिकारी पण मीटिंगला आले पाहिजेत, कारण त्यांच्या पण सूचना घेतल्या पाहिजे गाव म्हणून.
तर पुनश्च एकदा सर्वांचं व ताईंचं व खासदार आमदार ताईंचं व सर्व सदस्य व सरपंच उपसरपंच मनापासून सर्वांनी ह्या गोष्टीला मदत केली, तर मनापासून मी त्यांचंही आभारी मानत आहे. आणि धन्यवाद.
मी महेश अर्जुनराव जेधे, आम आदमी पार्टी पुणे जिल्हा युवा अध्यक्ष. सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आम्ही स्वतः आमदार संजयजी जगताप यांना नागपूर विद अधिवेशनमध्ये ते असताना फोन केला होता. त्यांनी सांगितलं होतं सहा ते सात दिवसात मंजुरीपत्र मिळेल, पण तेव्हापासून ग्रामस्थांना कोणीही नाराज नको व्हायला म्हणून आम्ही उपोषण नाही केलं. पण सहा सात महिने थांबलो तरी रस्ता होईना. अखेर सर्वांच्या मिटिंगच्या विषयामध्ये ठरला की आता उपोषण केल्याशिवाय पर्याय नाही, रस्ता रोको केल्याशिवाय पर्याय नाही. रस्ता रोको केला तर आमदार साहेबांनी हा रस्ता मंजूर करून दिलेला आहे. त्याबद्दल लोकप्रिय आमदार महासंसदरत्न सुप्रियाताई सुळे खासदार यांचं मनापासून ग्रामस्थांच्या वतीने आभार. तसंच हा विषय सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम किंवा हा रस्ता मंजूर करण्याचं श्रेय देखील स्टार्टिंगला टी के जगताप असतील, संदीप धायगुडे असतील, ग्रामपंचायतची बॉडी असेल, रोखठोक चॅनल मराठी श्री सुभाष दादा असतील, या सर्वांनी सोशल मीडियाच्या मार्फत हा विषय उचलून मांडला. त्याच्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर मंजूर झाला. मंजूर केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने व आम आदमी पार्टी पुणे जिल्ह्याच्या वतीने सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते. आज गेले कित्येक वर्ष हा रस्ता प्रलंबित आहे. रस्ता म्हणजे शरीराच्या रक्तवाहिन्या असतात आणि त्या रक्तवाहिन्या वीक झाल्या की नागरिकांचं, शेतकऱ्यांचं, आरोग्य खात्यातील लोकांचं, शैक्षणिक मुलांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं आबा. परंतु आज सगळ्यांनी सांगितलं की आम्ही हा रस्ता मंजूर केलेला आहे विक्रमदादा आबांनी, त्या पद्धतीची वर्क ऑर्डर तुम्ही अजून दाखवलेली नाही आहे. म्हणजे मंजुरीत हा प्रश्न पडलेला आहे. कदाचित पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागण्याचे संभावना आहेत. मग आचारसंहिता बघून तुम्ही नुसते असे शब्द देतायत का काय, असाही संशय इथं निर्माण होतोय. तर आचारसंहितेच्या प्रसंगावरती नुसतं दगडी टाकणे, हे करणे असे प्र बरेच प्रसंग मागच्या काळात झालेले आहेत. हे तुम्हाला मान्य करावं लागलं विक्रमदादा. आज तुम्ही नेरा शिवतक्रार गावातील सगळ्या लोकांना शब्द दिलेला आहे आणि तो शब्द न पाळल्यास आणि रस्ता न झाल्यास जे जे आंदोलन करते आहेत आणि जे जे आंदोलन करतायत आणि जे शब्द देत आहेत, तर मी स्वतः आत्मदहन करील ज्या दिवशी तर तो रस्ता होणार नाही त्या दिवशी. हे माझं तुम्हाला सांगणं आहे. आणि लवकरात लवकर वर्क ऑर्डर काढा आणि आपला रस्ता मंजूर करून चालू करा, अन्यथा इलेक्शनच्या पिरियडमध्ये हा स्टंट नको. धन्यवाद.
आमदार संजयजी जगताप हे आमच्यासाठी एक दैवत आहे. हा दैवताने जो शब्द दिलाय हा कधीही मोरेसाहेब खाली पडणार नाही याची शाश्वती मी देतो. आमदार साहेब उद्या जर आचारसंहिता लागली आणि असंच काही जरी झालं तरी हा शब्द आम्ही देतो की हा रस्ता कसल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण होणार आणि होणार म्हणजे होणार. ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकारण केलं जाणार नाही, कुठल्याही पद्धतीचं पाठीमागं काय झालं आहे याच्याशी आम्हाला मतलब नाही. पण आमचा जो नेता, आमच्या नेत्याने आम्हाला शिकवलेलं आहे, आमचा जो नेता शब्द देतो तो शब्द खरा करून दाखवतो. आणि जर उद्या यदा कदाचित अशी काही जरी चुकीची पद्धती परिस्थिती आली तर एक संजय जगतापचा कार्यकर्ता म्हणून संदीप धायगुडे तुम्हाला शब्द देतो की स्वतःच्या घरातल्या पैशाने हा रस्ता करील, पण माननीय आमदार साहेबांचा रस शब्द कुठं खाली पडून देणार नाही, एवढं स्पष्टपणे जाहीर कबुली देतो.